नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बघूया आज काय काय घडतंय, कुठे कुठे फिरतोय आपण. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण कुठे चाललो आहे गेस करा. तर आपण आलोय शेततळ्यावर. ओ हो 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 हो, वडनेर भैरवची द्राक्ष शेती बघू शकता तुम्ही. तुझं नाव सांग मला.
शिवेंद्र प्रताप पवार.
शिवेंद्र प्रताप पवार. दादा तुझं नाव सांग.
जयेंद्र प्रताप पवार. जयेंद्र प्रताप पवार.
दे देवेंद्र प्रताप पवार.
जयेंद्र.
एक जयेंद्र, एक शिवेंद्र. तुझं काय नाव आहे रे? लाजू का राहिलं पोरीसारखं? नाव सांग. हे नाव नाही माहिती आहे.
अरे नाव तुझं.
बरं, मला पवार कंपनी, मला एक सांगा, इथं पेपर का बरं लावलेले आहे?
कावड की ना ते द्राक्ष आणि ते कावळे खाता.
या बाय.
खरं?
हा खात.
तुझं नाव सांग.
अमित.
अमित. अमित, हे पेपर का बरं लावलेले?
खावले खात.
कावळे द्राक्षांना खातात असं आहे का? मी सांगू का का बरं लावले? जर जास्त ऊन आलं तर सनबर्न होणे म्हणून, हे मनी आहेत ना, हे तडकू नये म्हणून. चला आता जाऊ आपण मग.
याच्यावर किती मोठं घर बडे.
खरं मला द्याल का रे एक? बाबाला विचारावं लागेल ना. नाही, मला मला नको भाऊ, खोकला होऊन जाईल.
पण आमच्या पण आता आंबट आहे ना अजून. उन्हा उन्हाळ्यात उन्हाळ्यात आम्ही धारला जाऊ तेव्हा मने होतील एवढे.
धारला जाणार आहे
आम्ही जातो ना मग धारला.
तुमच्या पवारांची देवी बा तिकडं.
हम्म. कालिका माता आहे ना तिथं.
हां, धारला कालिका माता आहे. हे पाणी का बरं असं पडत राहतं रे? याला याला काय म्हणतात? ड्रिप.
हा ड्रिप का बरं की ते त्यांना पाणी लागतं.
मग थोडं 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 थोडं. हां,
बाबा आले.
बाबा आले.
बाबा
तर मित्रांनो, द्राक्षाचा मळा बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक हिरवी चादर पसरलेली आहे. जिकडे बघा तिकडे द्राक्ष द्राक्ष आणि द्राक्ष. हो, तिकडे डोंगर लय भारी रे.
कोणते इकडं ना
तू काय त्या डोंगरावर जाऊन पतंग उडवली ना? नको, पण तुम्हाला लहान पोरांना नको भाऊ. विमानाचा आवाज येतोय, आपण विमान शोधू, थांबा. सापडलं सापडलं सापडलं.
कुठे
हे काय, हे काय वरती?
खालून मी थोडं मोठं वाटतं ना.
हो, आम्हाला घेऊन चला ना. हो.
विमान मध्ये कोण आहे?
काका सगळे काका हॉस्टेल.
का
चला जे आपण ते खेळू राहिले, आम्ही चाललो, बाय बाय.
बाय बाय बेटा, बाय बाय. चक्री अरे काही चक्री यो यो यांना बुकायला लावता. यांचं नाव काय मला सांगतं?
जुली मॅक्स.
जुली आणि मॅक्स.
त्याच्यापेक्षा हा खतरनाक.
खरं?
हम्म
हे बाबू
मॅक्स
मॅक्स.
मॅक्स अ मॅक्स
आणि हे का रे रात्री हे बाहेर सोडून द्यायचे का? एखादा आला मळ्यात मग फाडलात त्याला गेला म्हणजे बाबू एखाद्या पाहुण्याने रात्री यायचंच नाही तुमच्याकडं.
<laughs> गेला. कोणीच नाही आहे तिकडं.
कसं काय येतील भाऊ एवढे दोन दोन वाघ आहे तुमच्याकडं.
या इकडून नदीकडून तरी गेलो ना, अशी सुट त्या.
खरं?
हा घोडा घोडापेक्षा यांची ट्रॅक्टर आहे.
चला मध्ये मध्ये दाखवा काय. चला ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर लावले एवढी मोठी जागा आहे. ह्याच्यात मेथीची भाजी का बरं ठेवली मग?
मेथीच नाही, हे ते कांदे त्यांचं रोप आहे.
ना हे कांद्याचं रोप आहे. मी म्हणलं मेथीची.
आणि हा नवा ट्रॅक्टर घातला
कोणचा? स्वराज. बापरे, हे काय ला पांढरं
बल्ब.
बल्ब? खरं?
आणि इकडं कुबोटो
कुठं?
पुढं
चला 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 चला.
पावडरीच आहे बघ,
नुसतं ट्रॅक्टरच ट्रॅक्टर आहे भाऊ. कुबोटो ढळल अ प्रिया ढळल.
घेतो मांढा होता
आणि तो कोणता आहे दुसरा
तो युवराज महेंद्रा महेंद्र आहे युवराज तो.
आहे?
ह्या बा मार हाईट बी पुरती. ह्या बा मी जय उतर पाच मिनिट.
हां पडल. हां
ह्या बा इथून स्पीड लागती, इथून ब्रेक लागतो, इथून प्लस दाबतो, मग गेअर टाकायचं.
हां बरोबर.
असं प्लस दाबला
ओ नाईस. जय चल मला तो युवराज दाखव.
पर ना या बा
चल युवराज थांबा, याची हाऊस होऊ द्या आता. बाबा हळू, अरे अरे, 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 अरे.
या बा इथून ना.
चल
त्याच्यानंतर हा आला युवराज.
युवराज
युवराज हा याला स्पीड कमी आहे.
कमी आहे. तो काय कामाचा आहे युवराज?
युवराज आपलं हे कांद्याचं रोप टाक, हे ट्रॉली ट्रॉली नाही शकत, टोकर.
बरं मग आता हे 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 मागं काय आहे गोल गोल?
हा हे
कु कुबोटाच्या मागं. हा,
ते पावडरीचं हे मशीन आहे.
तुला सगळं माहिती आहे यार.
इथं स्पीड आहे.
ते पेपरची रद्दी पाहिली किती, बापरे. कांद्याचं रोप.
त्याच्यानंतर आला आपला हा
आता तीन ट्रॅक्टर, एक काय स्वराज.
तीन ट्रॅक्टर नाही अजून तिकडे माहिती आहे अजून दोन चार पाच
कुठं किती एवढे कसे लागते ट्रॅक्टर?
लागतं का आम्हाला आता.
<laughs> ना रे दादा, खरंच लागतं कामाला.
आणि इकडं आता शेड
शेड
जायचं.
गाय आहे का दुधाला? आणि ते पिठाच्या गोण्या कावर आणून ठेवल्या एवढ्या?
गाईला असं असा पिठाची बांधली ते.
पॉलीफोर म्हणजे काय राहतं ते?
हा पॉलिफोर मला काय माहिती.
आणि तिकडं अजून बाजरीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे. पॉलीफोर.
गवत बरं का जास्त
याच्यात जर साप निघला तर रे राहतो बाबू.
राहतो ना मग. हा मग या इथून राहतो, असा जातो इथून, असा टोकरीवरून खेळतो.
<laughs> चला बस, तिकडे कुठं चालले आता?
गाई
गाई आहे का? चला चला चला, गाई दाखवा, चला चला.
गाई पण वासरू ना तिकडे ठेवलं, ते असं गेट तोडून टाक, दूध प्यायला जात.
खरं
हा दूध काढायचं, काढलं
ना हो, दूध काढणार आहे का आता?
काढलं.
किती वेळाने? आपल्याला मध्ये नाही येऊन देणार का?
बांधली का काय? नाही बांधा ना.
बांधले नाहीत काय करते रे? चला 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 चला.
अं थांबा ना, ते बांधले ना लगेच धावती.
खरं?
हा फक्त काहीतरी हातात लागत.
आणि त्या काकावर कावर धावली नाही मग?
मग त्यांची ओळखीची होती.
द्राक्षाची हुंडी बघू शकता तुम्ही. रोपा तयार करायचं काम चालू आहे.
अशी हवा राहते रात्री बोर
रात्री कसं काय ना रे? रात्री पतंग उडते कधी?
उडती.
आठ जानेवारी अकरा वाजून आठ मिनटं. मस्तपैकी मोठा वॉक झालेला आहे, शेकोटी झालेली आहे. मी आणि प्रतीक दादा आहे, पूर्वा घरी अभ्यास करते आणि प्रीती पण जरा भांडी बिंडी धुत होती. तर आम्ही दोघं रमलो फिरलो. आता घरी जातो आणि झोपतो. Bye bye, good night.